आज करूया विदर्भातला पारंपरिक पदार्थ. हा फक्त हिवाळ्यात बनवला जातो आणि हा विशेष म्हणजे विदर्भात खूप फेमस आहे. विदर्भातला पारंपरिक पदार्थ म्हणजेच तुरीच्या दाण्याचा भात. मस्त बनतो, चवीला अगदी भन्नाट लागतो. आणि एकदा का तुम्ही असा हा भात बनवला ना तर तुम्ही चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी किंवा पुलाव, कुठलीही बिर्याणी सर्व विसरून जाल. इतका हा चवीला मस्त लागतो. याचा जो मसाला आहे तो खूप मस्त लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात सुरुवात करूया. तेल गरम केलं, त्यात घातलं आहे दोन तेजपान. नंतर त्यात घालायचा कांदा. तर एक छोटा कांदा मी बारीक कापून घेतला आहे. कांदा उभा आणि पातळ कापायचा. तर आता कांदा हलकासा गुलाबी करायचा, खूप त्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाही. दोन तीन लाल मिरच्या घातल्या, लाल ऐवजी हिरव्या मिरच्या असल्या तरीही चालेल. कांदा हलकासा गुलाबी रंगावर आपण परतून घेऊया. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी हळद आणि एक टोमॅटो घालायचा आणि हे परतून घेऊया. टोमॅटो आपल्याला शिजवायचा आहे, पण खूप अगदी मऊ होतपर्यंत शिजवायचं नाही. हलकासा तो नरम झाला की बस, एवढंच करायचं. नंतर त्यात मी घातलं आहे थोडंसं फ्लावर. आता फ्लावर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंतर वाटीत दीड वाटी तुरीचे दाणे घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं मस्त. सुरुवातीला भाज्या घालायच्या, कारण काय होतं भाज्या शिजणं शिजायला थोडासा वेळ लागतो आणि फ्लावर घातलंच पाहिजे असं नाही. फक्त तुरीचे दाणे घालून जरी भात बनवला ना तरी मस्त लागतं. तर भाज्यांना जेवढं मीठ हवं तेवढं मीठ मी यात घातलेलं आहे. एकदा मिक्स करायचं, झाकून ठेवायचं आणि ही भाजी एक तीन ते चार मिनिटे आपण शिजवून घेऊया. थोडंसं पाणी घातलं म्हणजे भाज्या आपल्या लगेच शिजतील. झाकून ठेवूया आणि शिजवून घेऊया आणि एक मसाला आपण करून घेऊया. तर इथे मी घेतला आहे लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर. तर मिरच्याचं प्रमाण हे थोडंसं आपण जास्त घ्यायचं, कारण आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत. आणि पाणी न घालता आपल्याला हे थोडंसं जाडसर बारीक बारीक करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला. हवं तर तुमच्याकडे खल खलबत्ता असेल तुम्ही त्यातसुद्धा कुटून घेऊ शकता. तर इथे तीन ते चार मिनटं मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. भाज्या आपल्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि फ्लावर जर नसेल घरात, नाही वापरला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. नंतर यात मी थोडासा कढीपत्ता घातला. कढीपत्ता घरात असेल तर सुरुवातीला घाला. मला आता फ्रीजमध्ये मिळाला म्हणून मी आत्ता तो घातला आहे. असेल तर अगदी सुरुवातीला फोडणीत घाला. तर कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण यात घालायचं वाटण. तर आपण जे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण केलं होतं ते वाटण यात घालायचं. वाटण मात्र आपल्याला नंतर घालायचं आहे, कारण सुरुवातीला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता हे वाटण मिनिट दीड मिनिट आपण परतून घेऊया, कारण सुरुवातीला जर आपण वाटण घातलं तर मग भाज्या शिजायला वेळ लागेल. तर हे वाटण मी मिनिट दीड मिनिट शिजवून घेतलेलं आहे. गॅस मात्र मीडियम ठेवायचा. आणि आता आपण यात घालायचा काळा मसाला. तर एक ते दीड चमचा मी काळा मसाला घेतलेला आहे. नसेल तर गोळा मसाला वापरला तरीही चालेल. नंतर मी घेतला आहे गरम मसाला. तर आता हा गरम मसाला मी आता लगेच घरी बनवलेला आहे. थोडेसे खडे मसाले घ्यायचे, तव्यावर मस्त असे गरम करायचे, धूर निघतपर्यंत गरम करायचे, हलकेसे गार करायचे आणि मग त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर इथे हा गरम मसाला घेतला आहे. हा जो ताजा ताजा गरम मसाला, याची जी फ्लेवर याचा जो फ्लेवर भातात उतरतो ना, भात मस्त लागतो आणि याची चव पण खूप मस्त येते, कारण ताजा आहे, अगदी मस्त आहे आणि याचा सुगंध अगदी भन्नाट येतो भातामध्ये. तर एक चमचाभर गरम मसाला घालायचा आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. तिखट मी घातलेलं नाही आहे, कारण सुरुवातीला मिरच्या मी वाढवूनच घेतलेल्या होत्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात थोडंसं तिखट घालू शकता. नंतर इथे घालायचा भात. तर साधारण मी एक सव्वा वाटी भात मी शिजवून घेतलेला होता, तो यात घालायचा. थोडंसं वरनं कोथिंबीर घालायची, गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी हलक्या हाताने खाली असलेला भात वर करायचा, वर असलेला भात खाली करायचा, एवढंच करायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने करायचं, नाहीतर मग आपलं हे भात असं तुटू शकतो. तर हलक्या हाताने सर्व मिक्स करायचं, म्हणजे मसाला पूर्ण भाताला सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं, गॅस कमी ठेवायची आणि कमी गॅसवर याला मस्त एक ते दोन आपण वाफ काढून घेऊया. तर झाकण काढल्याने तुम्ही बघा, भात बघा किती मस्त झाला आहे आपला तुरीच्या दाण्याचा भात. हा विदर्भातला स्पेशल भात आहे आणि असा जर भात बनवला ना तुम्ही तर बिर्याणी म्हणा किंवा पुलाव म्हणा सगळं विसरून जाणार, इतका मस्त लागतो. यातला जो गरम मसाल्याची जी टेस्ट आहे ना ती भातात येते आणि ताजा ताजा गरम मसाला आहे, शिवाय आलं लसूण आपण शेवटी घातला त्याचासुद्धा कच्चेपणा या भातात येतोय, त्याचीसुद्धा चव येते असं खाताना खूप मस्त लागतो हा भात. आणि हे फक्त हिवाळ्यात बनवलं जातं. आणि बघा तुम्ही किती अगदी अगदी मोकळा मोकळा झाला आहे, कुठे तर असा पिचपिचा झाला नाही आहे, अगदी मोकळा एक एक दाणा त्याचा असा वेगवेगळा दिसतोय, सुरेख झालाय, चवीला तर अगदी मस्त झालंय. तर तुम्ही सुद्धा ही विदर्भ स्पेशल रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल, मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा, आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.